शासनाने गावखेड्यांमध्ये घरोघरी अनुदानांवर शौचालय बांधले, परंतु ही शौचालय सध्या शोभेची वास्तू बनल्याचे चित्र आहे. ग्रामस्थ घरच्या शौचालयाचा वापर न करता उघड्यावर उठाबशा काढत असून उघड्यावर शौचाला बसणाऱ्या अटकाव करण्याची जबाबदारी असलेली गुड मॉर्निंग पथके साखर झोपेत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. हागणदारी मुक्त गाव अभियान राबवून त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी तालुका स्तरावर गुड मॉर्निंग पथके कार्यान्वित केली. ग्रामीण भागात उघड्यावर शौचाला जाणाऱ्या नागरिकांना पकडून त्यांना मार्गदर्शन व त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार संबंधित यंत्रणेला आहेत, परंतु ही पथके कार्यान्वित नसल्याने गाव हागणदारी मुक्त अभियान कागदावरच दिसून येत आहे. सोयगाव तालुक्यातील ग्रामपंचायतीमार्फत तालुक्यातील अनेक खेड्यात येथील ग्रामस्थांना घरोघरी शौचालय बांधण्यासाठी शासनाकडून अनुदान दिले आहे, तर इतर ग्रामस्थांकडे शौचालय बांधलेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी उघड्यावर शौचाला न जाता घरीच शौचालयाचा वापर करावा आणि हागणदारी मुक्त गाव करावा यासाठी ग्रामस्थांनी जनजागृती करून विविध पथनाट्य सादर करून अनेक ग्रामपंचायतींमध्ये शौचालयासाठी अनेक लाभार्थ्यांनी कागदपत्रे आपापल्या ग्रामपंचायतमध्ये सादर करून योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. असे असले तरी तालुक्यातील अनेक कुटुंब गाव, वाडी, वस्ता, तांडा येथील रहिवासी दररोज उघड्यावर शौचालयासाठी जात असल्याने मोठ्या प्रमाणात रोगराईला आमंत्रण देत आहोत. एक प्रकारे शासनाची मोठी लूटच म्हणावी लागेल. तालुक्यातील अनेक गावांमध्ये 70 ते 80% लाभार्थ्यांना शौचालयाचा लाभ घेतलेला असतानाही अनेक अधिकाऱ्याच्या नाकावर ठेचून स्थानिक रहिवासी उघड्यावर शौच करत असल्याने या नागरिकांवर कारवाई कोण करणार हा मोठा प्रश्न तालुक्यातील नागरिकांसमोर आहे. तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये वेळेवर ग्रामसेवक हजर राहत नसल्याने तसेच तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये एका किंवा दोन किंवा तीन ग्रामपंचायतीचा पदभार असल्याने ग्रामसेवकांचीही मोठी दमछाक होत आहे. याकडे वरिष्ठ अधिकारीही लक्ष देऊन तालुक्यातील रिक्त असलेल्या ग्रामसेवकाची पदे तात्काळ भरण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तालुक्यातील अनेक गावाच्या मुख्य रस्त्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जवळच ग्रामस्थ शौचालय करतात, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पंचायत समितीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उघड्यावर शौचास बसणाऱ्या ग्रामस्थांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. MCN news मराठीकरिता बहादूर चव्हाण, संभाजीनगर.